आज शुक्रवार दिनांक 16/8/2024 रोजी माननीय पंकजभाऊ धीरूभाई भायानी यांच्यातर्फे आजची भोजनसेवा देण्यात येत आहे. त्यानिमित्तानं बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र Nandadip Foundation यवतमाळ समस्त भायानी परिवाराचे शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा. ना, मैं जा रहा था घर पे भी.
मेरे को तो तुम्हारे से भी अपेक्षा नहीं थी. तो कहाँ पर हूँ मैं? ऑफिस में बैठा हूँ ना, मतलब वही
आज या ठिकाणी भायानी परिवारांच्याकडून निराधारांना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात आली. त्याबद्दल भायानी परिवार यवतमाळ, खुशबू हेअर सलून, नामांकित खुशबू हेअर सलून आहे आणि त्यांच्याकडून या निराधार निराश्रितांना मायेचा घास देण्यात येतो आहे. त्याबद्दल भायानी परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.